मोरजाईच्या नावाने चांगभलं, मोरजाई लक्ष्मीच्या नावाने चांगभलं.
मोरजाईच्या नावाने चांगभलं. नमस्कार, माझं नाव सुनील महादेव गुरव. मी याच गावचा, बोरबेट गावचा, तालुका Gaganbavda, जिल्हा कोल्हापूर. आता या पठाराबद्दल बोलायचं म्हटलं तर आता हे पठार आपण म्हणतोय, पण इथं हे पांडवकालीन मंदिर आहे, जे आम्ही आमच्या आजोबा, आई म्हणजे आजोबापासून ऐकलेलं आहे, त्यांच्यापासून सांगतो की या पठाराचं वैशिष्ट्य म्हणजे एका दगडात कोरलेलं आहे हे मंदिर. आणि इथले जे शिळा आहेत ते आता मला वाटते जे इतिहास ते अभ्यासक असतील, अभ्यासक त्यांनी तेच सांगू शकतात ते कधीच आहे. आम्ही तर पांडवकालीन ऐकलेलं आहे. आता फक्त हे रथसप्तमीच नाही, तर मला वाटते आपला पावसाळा चालू झाल्यानंतर या पठारावर जसं कास पठारावर फुलांचं जसं फुलं जशी बघायला मिळतात तशी फुलं पण इथं या मंदिरावर बघायला मिळतात आपल्या या पठारावर. तर इथं पण ते बघायसाठी पण भाविक भरपूर येतात. आणि मला असं वाटतं की त्यांची जी सोय आहे त्यावेळेला पावसातून, ती पण इथं होणं खूप गरजेचं आहे आम्हाला असं वाटतं. आणि त्याच्यासाठी हे सुशोभीकरण आम्ही केलेलं आहे, कारण जेणेकरून पाऊस इथं जास्त असतो आणि बोरबेट गावात तर जास्तच पाऊस पडला जातोय Gaganbavdaमध्ये. तर आम्हाला काय आमची एवढीच इच्छा आहे की इथं हे पर्यटक स्थळ व्हायला पाहिजे, जेणेकरून आता ज्या प्रकारे आम्ही आता नवीन मुलं ज्या आम्ही ज्या प्रकारे काम करतोय किंवा जी जुनी लोक आहेत ते आम्ही एकत्र येऊन एक काम करायचा प्रयत्न केलाय की जेणेकरून हे पठार आहे ते जेणेकरून सगळीकडे कळलं पाहिजे महाराष्ट्रभर, इथं पर्यटक वाढले पाहिजेत. आणि पर्यटक वाढला तर जेणेकरून इथल्या गावातल्या लोकांना रोजगाराचं काहीतरी इथं माध्यम तयार होईल, एवढी आमची इच्छा आहे इथं. आणि ह्या मंदिराबद्दल जी माहिती असेल ती जेवढे कोण आम्हालाही कळली पाहिजे आणि बाहेरच्या लोकांना बी कळली पाहिजे की इथं नेमकं कशासाठी आहे, काय आहे आणि कधीपासून आहे. तर आम्ही ऐकले पांडवकालीन आहे, बरोबर आहे, आम्ही आमच्या आजी आजोबापासून ऐकलंय, पण ते कधीपासूनच आहे आणि नेमकं आता त्या शिळा आहेत, त्या शिळांचा अर्थ काय आहे? कारण इथं प्रत्येकाच्या तोंडून तुम्ही ऐकला तर ते वेगळं आहे की कोणी पांडवकालीन काहीतरी सांग म्हणजे आहे ते त्यावेळेस गेलेलं आहे किंवा कसली शिळा आहे असं ऐकतो. पण आम्हाला ते समजलं पाहिजे की त्याच्या नेमकं काय उद्देश आहे त्या मागचा, की ते सिम्बॉल जे दाखवलेले आहेत त्याचा उद्देश काय आहे. मी माझ्या आजोबापासून ऐकले, जे आतमध्ये खांब आहेत आता तुम्ही बघितलाय, जे बिनखांबी मंदिर आहे ते खांब ज्या लावलेले आहेत ते त्या प्रत्येक गावाची एक निशाणी आहे. ते प्रत्येक गावाची एक म्हणजे त्यांनी एक निशाणी ठेवलेली आहे मंदिरात. हे मी ऐकलेलं आहे माझ्या आजोबापासून की त्यांची एक गावची आठवण, या आमच्या गावचा एक खांब आहे, या मंदिराला लागलेला आहे असं म्हणून त्यांनी केलेलं आहे. असं गावाची एकदम नाव काही सांगू शकणार नाही, मी विचारलं नाही, कारण की आम्ही आजोबाबरोबर कधी कधी येतो मंदिरामध्ये साफसफाई वगैरे करायला, त्यावेळेला हे गोष्टी विचारतो आम्ही कधी, हे कशासाठी आहे ते कशासाठी. आता तुम्ही मंदिराच्या बाजूला बघितला तर तिथं जुनी पडळी सोडायची एक जागा आहे, म्हणजे ती बंद केलेली आहे आता. पूर्वी लोक त्यावेळेला जात होती, आत जाऊन, हा आत जाऊन पडळी सोडत होते त्यावेळेला, आत जाऊन पडळी सोडत होते ती गगनगिरी महाराजांच्या तिकडे जात होते, म्हणजे ऐकलेलं आहे फक्त आम्ही, जाऊन पडळी सोडायचे परत तसंच रिटर्न मागे यायचं. म्हणजे इथे प्रयत्न केला होता, मला वाटते आता एक 20-25 वर्षापूर्वी, मला वाटतं रिपोर्टरना घेऊन येऊन आतमध्ये जायचा प्रयत्न केला होता, पण ते तेवढं आता पॉसिबल नाही जाण्यासारखं. मग हे काय आहे नेमकं, बरोबर आहे ना? हे आम्हाला बी कळलं पाहिजे आणि सगळ्यांना कळलं पाहिजे आणि तुमच्या माध्यमातून या सर्वांच्या पर्यंत जावं असं आम्हाला वाटतंय. आणि इथं पर्यटकांचा मोठा म्हणजे गोळा यावा असं आम्हाला वाटायला लागले आणि जेणेकरून म्हणजे या देवीचं नाव, या गावचं नाव ह्या महाराष्ट्रभर गाजलं पाहिजे, एवढी आमची इच्छा आहे. आता तुम्हाला सांगायचं म्हटलं तर लय वर्षापासून आमचा कळसाचा पेंडिंग विषय होता. म्हणजे कळसाचा जीर्णोद्धार करणं खूप गरजेचं होतं आम्हाला, कारण की जुनं मंदिर असल्यामुळं पाऊस खूप होत होता, त्याच्यामुळे पाणी आत पाझरत होतं दगडातून. आणि त्यामुळे कसं होतंय, नवरात्रीमध्ये 9 दिवस जे भाविक इथे येतात किंवा जे लोक इथं थांबतात त्यांचं अवघड होतं राहायचं इथं. त्यासाठी आम्ही हे निधीमधून असू दे किंवा गावच्या श्रमातून असू दे किंवा जी लोक आता इथून मदत करतात त्यांच्या माध्यमातून असू दे, हे कळसाचं काम केलेलं आहे यावर्षी. आणि यासाठी आम्ही गावातल्या लोकांना खूप म्हणजे त्यांचा आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी पुढे लागून हे केलेलं आहे. तर आम्ही नवीन पिढी आहे, आम्हाला थोडं वाटतं की इथं डिजिटल सगळं व्हावं, पण तेवढं पण गरजेचं नाही आहे, कारण की हे जे जपलं पाहिजे आपण, हे जुनं आहे, हे जपलं पाहिजे. हे लोक बघायला काय येणार आहेत किंवा देवाचा आशीर्वाद घ्यायला काय येणार आहेत, हे जुनं आहे आणि ह्याचा अभ्यास आपण हा असं ठेवलं तरच करणार आहेत की. आम्ही सुशोभीकरण का करायला लागलोय, महत्वाचा एक टप्पा एवढाच आहे की इथं जर कोण आलं तर त्यांची राहण्या खाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, बरोबर आहे? कारण इथून खाली जायचं म्हटलं तर तुम्हाला अर्धा तास पाहिजे एखाद्या गोष्टीचं, काही इथं दुकान नाही किंवा कुठल्या गोष्टी इथं भेटणार नाही तुम्हाला. हे जर आपण इथं केलं, आमच्या म्हणजे आता नवीन आमचे जे विचार आहेत, पोरांचा विचार असू देत किंवा माणसांचा विचार असू देत, गावातील लोकांचा, तर ते जर इथं उपलब्ध झालं तर एक तर काय होईल, गावातल्या माणसाला रोजगार भेटेल आणि जे बाहेरचे पर्यटक येतील त्यांना पण थोडं राहण्या खाण्याची सोय होऊन जाईल. आणि त्याच्या माध्यमातून तर आम्ही कळसाचं काम केलं किंवा आता हे मंडप वगैरे केलाय, त्याच्यामुळे ह्या वर्षी भाविक वाढले, आता 1 ते 1.5 लाख भाविक वाढले या वर्षी. म्हणजे आम्ही आता बघितलं की गावात आमच्या गाड्या जायला जागा नव्हत्या, पहिल्यांदा आम्ही असं पाहिलं. हे कशामुळे की ते आता ज्या प्रकारे इंस्टा असू दे, व्हॉट्सअप असू दे, या माध्यमातून जसं या देवाचा आमच्या प्रचार व्हायला लागला, या पठाराचा जसा प्रचार व्हायला लागलाय, तुमच्या माध्यमातून तुम्ही प्रचार केला, जसं तुम्ही कास पठाराला जसं फुलांचं दाखवलं तसं आमच्या पठारावर तुम्ही एक व्हिडिओ करून टाकला देवाचं, आणि त्याच्या माध्यमातून सगळ्यात जेवढे जेवढे लोक यूज करतात आता इंटरनेट, त्या सगळ्यांचा आता इथं पाय लागत आहे असं म्हणेन मी. या त्याच्या माध्यमातून कळायला लागले की गावातील जे गुरव लोक आहेत किंवा ह्यांना आता 12 महिने काम म्हणजे एक रोजगारासारखं झालेलं आहे आणि हे आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे, कारण इथं दुसरा काही माध्यम नाही आहे, ऊस नाही त्या काय कुठल्या गोष्टी नाहीत. इथं या मंदिराच्या ह्याच्यावर जर आपण एखाद्या जर जेवण होत असेल तर ते चांगल्या गोष्टी आहेत आम्हाला असं वाटतं. कारण आम्ही आज मी स्वतः एक वेळ म्हणजे चांगलं शिक्षण घेऊन मी आज बाहेरच्या ठिकाणी जातोय, मला दुसऱ्या राज्यात जाऊन नोकरी करायची वेळ आली. ते जर मला इथं काहीतरी मिळालं तर माझं म्हणजे घर बघत मी काही करू शकतो किंवा नवीन काहीतरी विचार करू शकतो, ते हे काही होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता इथनं पुढचं म्हणजे आम्हाला जे करायचंय सुशोभीकरण, आता तुम्ही बघितलं असाल ज्या प्रकारे भाविक स्वतःहून आपल्याला मदत करत आहेत. ते कशासाठी? तर आता हे पुढचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये पण आपल्याला काय करता येईल का, म्हणजे गार्डन टाईप, जेणेकरून आणि आधुनिक काहीतरी करता येईल त्या मंदिराला आणि आणि त्याचा हे वाढेल बघायचा लोकांचा. जसं आता बघता तुम्ही, हे आमचा उद्देश आहे की हे पुढे व्हावं. आणि हे गावच्या ह्याच्यातनं किंवा जे आता गावातील लोक आहेत, जसं आता म्हटलं 63 गावाची खेड्यांची किंवा ही कुलस्वामी आहे, हे आमचं फक्त गावचं योगदान नाही आहे या गावात. ही बाहेरची जी लोक आहेत, म्हणजे ज्या गावांची कुलस्वामी आहेत, ही लोक सगळ्या हाताने मदत करतात की हे आपण केलं पाहिजे. आता हे जे आपण बघताय हे फक्त बोरबेट ग्रामस्थांचं म्हणणार नाही मी, कारण की हे बाहेरच्या लोकांनी सुद्धा मदत केली आहे. तुम्ही सुद्धा तुम्ही कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात योगदान देता या मंदिरासाठी, कारण तुम्हाला माहिती आहे Gaganbavda तालुक्यात हे मंदिर आहे. आता जसं आपण ऐकतो की कुणाला माहिती नाही की हे मोरजाई पठार आहे कुठं, तर मी सगळ्यांना सांगतो की हे Gaganbavda तालुक्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे आणि तुम्ही सगळ्यांनी येऊन इथे भेट दिली पाहिजे. आणि तुम्ही एकदा जर भेटला तर नक्कीच तुम्ही इथलंच होऊन जाणार 100%, यात काय गॅरंटी.
ही मोरजाई देवी ही पांडवकालीन गुहा आहे आणि राजा मंगलेश यांच्या काळापासून ही परंपरा चालत आलेली आहे. यात्रा ही प्रत्येक वर्षी रथ सप्तमीला भरते. ही मोरजाई देवी ही 63 खेड्याची कुलदैवत आहे आणि हिला फक्त पोळी साखरेचा नैवेद्य चालतो. हे स्वरूप असं असतंय, रथ सप्तमीच्या अगोदर 15 दिवस देवाची ही स्वच्छता केली जाते. देवळाची स्वच्छता करून त्या रथ सप्तमीला सगळे भाविक येणार, ह्यांच्या राहण्याची, प्रसादाची, लाइटिंगची, रस्त्याची, पाण्याची ही व्यवस्था बोरबेट गावातून केली जाते. काही भाविक लोक मोठे मोठे आहेत ते आमच्या संपर्कात येऊन आम्हाला सहकार्य करतात. ही यात्रा रथ सप्तमीला भरते, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत असते. पठारावर रथसप्तमीला सकाळची गावामध्ये यात्रा भरते. ह्या यात्रेला 3 गावच्या पालख्या येतात, लखमापूर, तळे, नरवेली, बावेली आणि जरगी ह्या 3 गावच्या पालख्या येतात देवीच्या भेटीसाठी. रथसप्तमीच्या पहिल्या दिवशी पहाटे 5ला देवीला अभिषेक घातला जातो. त्यानंतर पूजापाठ करून भक्तांना देवदर्शन दिलं जातं. भक्तांनी आणलेल्या ओट्या, नारळ हे देवीला अर्पण केलं जातं. दुपारी 12 वाजता प्रसादाचं वाटप होतं, प्रसाद हा वाटला जातो. त्यानंतर 9:30 ते 10:30 पर्यंत त्या पालख्या देवीला भेटीला येतात. त्या वाजत गाजत त्यांनी ते 3 गावची लोक पालख्या येतात. ती देवाची भेट झाल्यानंतर जे पूर्वीपासून जे शास्त्रात चालत आले असं पूजापाठ होते आणि त्यानंतर भक्तांनी आणलेले नारळ वगैरे फोडून त्यांना त्या प्रसाद दिला जातो. दुसऱ्या दिवशी इथून 9 वाजता पालख्या खाली गावात जातात, गड उतार होतो आणि गावात मग यात्रा भरते. ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत यात्रा भरते आणि या 3 गावचे जे पालख्या आलेले असतात ते 12 दरम्यान आपल्या गावी प्रस्थान करतात. आता आज आम्ही कलश पूजन केले, त्यामुळं भरपूर लोक कलश पूजनला वगैरे आले. ती गडावर यायला रस्ता नव्हता, पायवाट होती, पायवाट होती. आम्ही गावकऱ्यांनी आमच्या श्रमदानातून आणि लोकांच्याकडून पावत्याच्या माध्यमातून जे निधी जमा केली त्यातून आम्ही पायऱ्या बांधल्या, कळस, वरचा मंडप आणि हे सगळं हे त्या त्या पैशाच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे ते.
माझं नाव महादेव रामा गुरव. तर आजपासून आम्ही बघतोय इथं पाणी एक उपलब्ध नाही आहे. पूर्वी ह्याच्या मागे यात्रा भरत होती, त्या टायमाला आम्ही गावातनं पाणी आणायचो. आता थोडेफार इथं विहीर मिळाले, ते काय पुरेसं पाणी नाही, तरी सुद्धा आम्ही आता एवढी यात्रा भरते. आता पूर्वी एक 20-30 हजार माणूस यायचा, आता हे लाखाच्या वर जायला लागले माणूस. आणि आज मंदिराचं उजव्या बाजूला मोरजाईच्या म्हणजे एक शंकराचं पिंडी आहे महादेवाची, मोरजाईचं एक ही आहे मूर्ती आहे, तर ती मोरावर आहे म्हणून तिचं नाव मोरजाई ठेवण्यात आले. त्याच्या बाहेरल्याकडं एक वाडावडील म्हणून एक देवस्थान आहे, त्याच्या बाजूला एक मारुतीचं हे आहे आणि त्याच्या लगट मग गणपतीचा मूर्ती आहे. म्हणजे फार पूर्वीपासून आहेत त्या, आताच्या काळातनं नाही. तर आता ही सुधारणा म्हणजे पूर्वीपेक्षा आज इथं फार कोल्हापुरापासून माणूस त्याच्या इचलकरंजी, तुमचं वाळवं, कोपार्ड, पन्हाळ्यापासून अशी ज्याला समज तिथपासून कोकणापासून माणूस यायला लागलाय. तर आज इथं रस्ता नाही, एक याला वाट नाही. परत वाट आता साधारण झाली तर आजकाल कसं पाहिजे माणसाला देवदर्शन करायला सुविधा लागते. या जागृत देवस्थान आहे. आज एखाद्याने जर खरोखर भक्ती केली तर पावन होती. आता कसं रथसप्तमी, पूर्वी माहिती नाही की अमावस्या झाल्यानंतर पूर्वी काय म्हणायचे 7 दिवसांनी यात्रा आहे. आता कॅलेंडरवर झाले की रथसप्तमी म्हणून, तेव्हा आता लोकांना समजते म्हणून ही यात्रा दिवशी येतात. तर आम्ही ऐकतोय की ही पांडवाच्या हातचं देऊळ आहे. इथं आता बघा वर पठारावर तुम्हाला कुठंच दिसणार नाही उंच भाग, एवढाच उंच आहे. ते काय आजकाल नाही, फार पूर्वीपासून आम्ही बघतोय. आता कुणी बनवलेलं नाही. तुम्हाला इथं दगड सुद्धा ती मिळणार नाही त्या मूर्तीचा, इथं कोणीतरी बनवलंय असं नाही. आज मला ट्रॅफिकच आम्हाला वाटतंय की मोरजाईच्या पायथ्यापासून ते आमच्या मळ्यापर्यंत 1.5-2 किलोमीटर हे होतं, ट्रॅफिक होतं. आणि गावात बी कुठं गाडी लावायची जागा नव्हती. देवी म्हणजे कसं आहे, जागृत देवस्थान आहे. आज लाखो भाविक आले. सकाळी 7 वाजल्यापासून चालू झाले, आता 10 वाजेपर्यंत अफाट गर्दी होती. आणि एक म्हणून भावना आपण जर त्या देवाकडे मागणं मागितलं, एक नवस मागितलं तर ती पूर्ण करते, असे प्रत्येकाला अनुभव आला. आता तुम्ही सकाळपासून बघताय की इतकं गर्दी आहे आणि त्या प्रत्येकाच्या मनोभावना, प्रत्येकाला नवस बोलतोय आणि ती पावन होती. कुणाला आलेलं नाही असं काय नाही, प्रत्येकाला पावन होतीच.
नमस्कार, माझं नाव सुभाष दगडू कांबळे. सुरुवातीला सर्वांना जय शिवराय. आज तारीख 25 जानेवारी 2026. आज जवळपास लाख ते 1.5 लाख लोक या ठिकाणी दर्शन घेऊन गेलेले आहेत. एवढी 1 ते 1.5 लाख लोक येत असताना कुणाची कधी असं विपरीत असं काही घडलेलं नाही, कारण या देवीचं महात्म्यच तसं आहे. कारण प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीला ती पावत असते. तसेच आमच्या इथं वन विभाग सुद्धा आहे, त्यांचंही सहकार्य मिळतंय. पोलीस डिपार्टमेंट असेल, त्यांचंही योगदान असतंय. जवळपास सगळ्यांचा या ठिकाणी सपोर्ट असल्यामुळं आम्हाला बऱ्यापैकी कुठेही अडचण येत नाही. या यात्रेला जवळपास मला वाटतं कळे मोरजाई देवी मंडळ कळे तसेच मोरजाई देवी मंडळ कोपार्डे सकाळ 7 वाजल्यापासून ते रात्री 10 ते 11 वाजेपर्यंत त्यांचा महाप्रसाद असतो. त्यांचेही या ठिकाणी आभार मानेल तेवढं थोडंच आहे.
अगं बाई मोरजाई लक्ष्मी माझ्या, हे भक्त सगळे नवरात्र या यात्रेच्या उत्सवासाठी सर्व आले. त्यांच्या नारळाचं फळ दिले, चोळी भातान वटी भरली, त्यांची मान्य करून घे. त्यांच्या मुलाबाळांचा गुराढोरात सुख समाधान दे, नोकरी धंद्यात काम धंद्यात यश दे. काय किरवांचं असेल त्यांचा जिकडे तिकडे फुकून टाक. तुझ्या दर्शनाला आल्या त्यांना सुख समाधान दे. मोरजाईच्या नावाने चांग भलं.